कोरेगावमध्ये तुमचा पराभव हा निश्चित आहे. तुम्ही पडणार म्हणजे पडणार, आमदार शशिकांत शिंदे यांचे आमदार महेश शिंदे यांना चॅलेंज. राज्यातील सर्वसामान्य महिलांना आर्थिकदृष्ट्या मदत व्हावी म्हणून राज्य सरकारने खास महिला वर्गासाठी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ माण तालुक्यातील 50,735 एवढ्या लाभार्थी बहिणींना देण्यात आला असून येत्या काही दिवसात आणखीन काही बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार असून अशी माहिती या योजनेच्या अशासकीय समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब पुळके यांनी दिली. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या कोयना धरणाची पाणी पातळी 100 TMCवर पोचली आहे. यामुळे पायथागृहातून 2000 क्युसेक्सने पाणी सोडण्यात आले. कराडच्या भेदा चौकात खड्डा न दिसल्याने रिक्षा झाली पलटी. भेदा चौकातील खड्डा देतोय अपघाताला निमंत्रण. सातारा तालुक्यातील परळी खोऱ्यात गेल्या 2 दिवसापासून पावसाने दमदार हजेरी लावली असून किल्ले सज्जनगडवरील छत्रपती शिवाजी महाराज महाद्वाराच्या उजव्या बाजूला असलेल्या बुरुजाचा काही भाग रविवारी रात्री 8च्या दरम्यान ढासळला. ढासळलेल्या बुरुजाचा भराव पायरी मार्गावर ढासळत असून त्यामुळे पायरी मार्ग सध्या बंद असून पर्यायी मार्ग म्हणून बसस्थानक ते क्रेन मार्गावरील खिंडीतील रस्ता वापरावा लागणार आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष नितीन काका पाटील यांची खासदार उदयनराजे भोसले यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर म्हणजेच राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्याने सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात कार्यकर्त्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. महाबळेश्वर शहरासह तालुक्यात पुन्हा पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या 3 दिवसापासून बरसणाऱ्या पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. 15 दिवसाच्या विश्रांतीनंतर पडणाऱ्या पावसाने दाट धुके, थंड वातावरणाची अनुभूती पर्यटनास आलेले पर्यटक घेत आहेत. जिल्ह्याच्या पश्चिमेला पुन्हा एकदा जोर वाढला आहे. ग्रामीण भागातही पावसाचा जोर असल्याने पडझडीच्या घटना घडत आहेत. आगामी काळात गोकुळाष्टमी, दहीहंडी, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर वाठार स्टेशन पोलिसांनी वाठार स्टेशन तालुका कोरेगाव येथे दंगा काबू प्रात्यक्षिके व रूटमार्च काढला. दहीहंडी व गणपती उत्सव दरम्यान शांतता व सुव्यवस्था राखण्याच्या हेतूने वाठार स्टेशन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश माने यांच्या मार्गदर्शनाखाली वाठार पोलिसांनी दंगा काबू प्रात्यक्षिक करीत रूटमार्च काढला. यावेळी दोन अश्रुधुराच्या गॅसचा वापर करण्यात आला. सातारा जिल्ह्यातील जावली, माण, महाबळेश्वर, कराड तालुक्यांना पावसाने झोडपून काढले. धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्याने धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे कण्हेर, उरमोडी, मोरणा, गुरेघर, बलकवडी, वीर धरणातून पाण्याचा विसर्ग सोडला आहे. त्यामुळे नद्यांना पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 2 दिवसापासून सातारा जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे. पुणे बेंगलोर महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांची साखळी मृत्यूचा जबडा बनली आहे. ठिकठिकाणचे खड्डे जीवघेणे ठरत असून ते चुकवण्याच्या नादात भरधाव वाहने एकमेकांवर आदळत आहेत. महामार्ग प्राधिकरणाने खड्डे दुरुस्तीला टांग लावली असून ही बेपर्वाई अनेकांच्या जीवाशी खेळत आहे. सातारा ते पुणे या अंतरामध्ये महामार्गाला जागोजागी खड्डे पडले आहेत. सेवा रस्त्यांची पुरती वाट लागली आहे. भुयारी मार्गामध्ये तसेच बायपास रस्त्यामध्ये पावसाचे पाणी साठून चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. अनाथ आश्रमाच्या नावाखाली नको ते धंदे चालू असल्याप्रकरणी कराड व टेंभू गावातील प्रत्येकी एक अशा दोन संशयितांना कराड तालुका पोलिसांनी गजाआड केले. ऋतुराज संजय शहा वय 38 राहणार बुधवारपेठ कराड व सचिन तानाजी माने वय 42 राहणार टेंभू अशी त्यांची नावे आहेत. यापूर्वीच अन्य दोन संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. सातारा जिल्ह्यासह माण ग्रामीण भागात डेंग्यूचा फैलाव मोठ्या प्रमाणात वाढला असून माणमध्ये डेंग्यूचे ऑगस्टमध्ये 35 रुग्ण आढळले आहेत. तर गेल्या 6 महिन्यात 487 रुग्ण आढळले आहेत. त्यांच्यावर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामुळे आरोग्य यंत्रणाही अलर्ट झाली असून माणमधील 1438 घरांची तपासणी आरोग्य विभागामार्फत करण्यात आली. अनेक ठिकाणी पावसाचे पाणी साचून राहिले असून या पाण्यावर मोठ्या प्रमाणात डासांची पैदास होत आहे. वाईचे आमदार मकरंद पाटील व त्यांचे बंधू नितीन पाटील यांनी खासदार शरद पवार यांच्याशी जी गद्दारी केली आहे ती किसनवीरसाठी नव्हे तर स्वार्थासाठी केली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे वाई मतदारसंघाचे अध्यक्ष डॉ. नितीन सावंत यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे.
खातगुण, तालुका खटाव येथील बांधकाम सुरू असलेल्या घरातून 1.5 लाख रुपये किमतीच्या 95 लोखंडी प्लेट्स चोरून विक्री करण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्याला पुसेगाव पोलिसांनी 2 तासातच अटक केली. सोमनाथ शरद लावंड, वय 32, याला ताब्यात घेऊन पोलिसांनी पिकअप गाडीसह 11.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दोनच दिवसापूर्वी पुसेगाव पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमणे यांनी सहकाऱ्यांसोबत सापळा रचून हा गुन्हा उघडकीस आणला. गेल्या वर्षी कमी पावसाने सोयाबीन पीक शेतकऱ्यांच्या हातून गेले असताना यावर्षी अतिपावसामुळे सोयाबीनला घरघर लागली आहे. सोयाबीन पिकावर अळीचा प्रादुर्भाव, येलो मोझॅक रोग व मुळ्या कुजल्याने पिकांची खुंटलेली वाढ या सर्व कारणामुळे सोयाबीनची उत्पादनात घट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सातारा जिल्ह्यातील मान्याची वाडीने राज्यातील पहिले सौरग्राम म्हणून ओळख मिळवली आहे. प्रधानमंत्री सूर्य घर योजनेअंतर्गत मान्याची वाडीची माहिती केंद्र सरकारने एक्स ट्विटरवर या प्लॅटफॉर्मवर प्रकाशित केली आहे. 18 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मान्याची वाडीचे लोकार्पण झाले. शून्य वीज बिलाच्या दिशेने मान्याची वाडीचा प्रवास सुरू असल्याचे केंद्रीय मंत्रालयाने जाहीर केले आहे. येरळा नदीला आलेल्या पुरामुळे तासगाव ते जुना कराड रस्त्यावरील तांदळे वस्ती येथे पुलावरून वृद्ध दाम्पत्य मोटारसायकलसह वाहून गेले. एनडीआरएफच्या टीमने शोधकार्य सुरू केले आहे. हे दाम्पत्य कोणते होते याची माहिती मिळू शकली नाही. येरळा नदीला पूर आल्याने नदी पुलावरील वाहतूक 4 दिवसांपासून बंद होती. वृद्ध दाम्पत्य मोटारसायकलवरून या पुलावरून जात असताना पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेले असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी पाहिले होते. भाजपला महायुती सरकारच्या माध्यमातून कराड दक्षिणमध्ये विविध विकास कामासाठी गेल्या अडीच वर्षात तब्बल 700 कोटीहून अधिक विकास निधी आला असून या माध्यमातून अनेक विकासकामे मार्गी लावली असून बहुतांशी प्रगतीपथावर आहेत. येत्या काळात कराड दक्षिणच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कटिबद्ध असून यासाठी आपण सर्वांनी भक्कम साथ द्यावी. आपल्या सेवेसाठी सदैव तयार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉ. अतुल भोसले यांनी दिली.